श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी शुभांगी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी असाच खास भन्नाट आपला व्हिडिओ घेऊन आली आहे, ज्यामध्ये आहेत नेहमीप्रमाणे सोपे सोपे उपाय आणि तोडगे, जे आपण गृहिणी नेहमीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धीसाठी किंवा काही अडचणींसाठी अंमलात आणत असतो. तर चला मग आज मी सांगणार आहे स्वामी समर्थ महाराजांचे काही सोपे आणि छान छान असे तोडगे, जे तुम्हाला नक्कीच आवडतील अशी मी आशा करते. आपल्या व्हिडिओवर मित्रांनो, जर तुम्हाला स्वामींवरती श्रद्धा असेल तर कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला कमेंटमध्ये लिहायचं आहे श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ आपले आवडत असतील तर मित्रांनो एक छोटंसं कमेंट, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग मी व्हिडिओला सुरुवात करत आहे. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या सर्वांसाठी असे खूप छान छान तोडगे आणि छोटे छोटे उपाय सांगितलेले आहेत, तेच मी उपाय आज तुम्हाला सांगणार आहे. आणि मी नेहमी स्क्रिप्टपेक्षाही खूप खोल सखोल आणि स्क्रिप्टच्या व्यतिरिक्तही आपल्या प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये एक छोटीशी आणि शंभर टक्के खरी ही एक टीप देत असते, जे सर्व स्वामी भक्तांना खूप आवडते. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता, न फास्ट पळवता किंवा न ऐकता बंद नाही करायचा आहे, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ ऐकायचा आहे. ओके, चालेल. चला मग आपण करूया व्हिडिओला सुरुवात. ज्या घरामध्ये दर महिन्याला रामायणाचे पठण केले जाते, मित्रांनो, ज्या घरामध्ये दर महिन्याला रामायणाचे पठण केले जाते त्या घरात कधीच अकाली मृत्यू येत नाही. अकाली मृत्यू कशाला म्हणतात हे बऱ्याच जणांना माहीत नसतं, तर ते मी सांगते. अकाली म्हणजे आता आपल्याला माणसाला आयुष्य हे शंभर वर्ष दिलेलं आहे, पण आता सत्तर ऐंशीमध्येच खूप झालं, सत्तर ऐंशी वर्ष जगतायत लोक. तर यामध्येही कोणी ॲक्सिडेंटनी तीस चाळीसमध्ये किंवा कमी वयामध्ये असं कोणाला शॉक लागून मरतात, त्याला अकाली मृत्यू म्हणतात. तर ते होत नाही, त्यासाठी आपल्याला रामायणाचा घरामध्ये पठण करायचं आहे, जे की आपले पवनपुत्र हनुमान आहेत, बजरंगबली, ते आपल्या सगळ्या घरातल्या व्यक्तींच्या प्राणाची रक्षा करतात. दुसरा उपाय आहे, ज्या घरामध्ये भागवत गीतेचे पठण केले जाते त्या घरातून रोग दूर पळतात. तर मित्रांनो, भगवद्गीता हे खूप मोठा ग्रंथ आहे आणि त्याची महतीही खूप मोठी आहे. सांगायला गेलं तर आपला व्हिडिओसुद्धा कितीही तासांचा केला तरी कमी पडेल. तर तुम्हाला भगवद्गीतेचे पठण घरामध्ये नक्की करायचं आहे. ह्याने घरातील निगेटिव्ह शक्तीसोबतच आजारपणही दूर होतं. ज्या घरात श्री रामचरित्र मानस ठेवले असले त्या घरात कधीच भूत पिशाच यांचा वावर नसतो.
बघा मित्रांनो, आपल्याला हनुमान चालिसा आपण घरामध्ये लावतो. हनुमान चालिसामध्येही लिहिलेलं आहे, भूत खेत निकट ना आवे, महावीर जब नाम सुनावे. रामचरित्र म्हणजेच श्रीरामांचं चरित्र जिथे आहे तिथे मारुती नंदन सॉरी पवनपुत्र हनुमान मारुती आपल्या श्रीरामांसाठी प्रत्येक क्षणी हजर असतात आणि त्यांच्या भक्तांसाठी ही ते नेहमीच हजर असतात. त्यामुळे असे काहीच निगेटिव्ह एनर्जी तिथे वावर करू शकत नाही मित्रांनो. त्याचप्रमाणे ज्या घरात रोज रात्री दिवा लावला जातो त्या घरात धन संपत्ती कधीच कमी पडत नाही. याचा अनुभव प्रत्येक गृहिणीला असेल, कारण प्रत्येक स्त्री ही आपल्या स घरात संध्याकाळी दिवा बत्ती ही करतेच. याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता नांदते. लक्ष्मी यायच्या टायमिंगला जो आपला संध्याकाळचा टायमिंग असतो या टायमिंगमध्ये आपल्याला मेन डोअर हा उघडा ठेवून दिवाबत्ती ही करायचीच आहे. अशाने आपल्या घरामध्ये धनसंपत्ती वाढते, घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहते आणि घर मंगलमय प्रसन्न राहतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओ.